पावसानं घराची भिंत पडलेल्या महिलेस केली आर्थिक मदत. चिमूर क्रांती बहुजन फाउंडेशनचा अनोखा उपक्रम. राजकीय पक्षातील नेते मंडळी निवडणुकीच्या निमित्तानं मदत कार्य हे करीत असतातच, परंतु चिमूर क्रांती बहुजन फाउंडेशनने अनोखा उपक्रम राबवत पावसानं घर पडलेल्या महिलेला आर्थिक सहकार्य केले. चिमूर तालुक्यात संततधार पाऊस सुरू असून सर्वत्र परिसर हा जलमय झालाय. अशातच आर्थिक परिस्थिती ढासळली असलेले चिमूर शहरातील नेताजी वार्ड येथील रहिवासी विमलाबाई बंडे यांच्या घराची भिंत अतिसंततधार पावसामुळे कोसळली याची माहिती चिमूर क्रांती बहुजन फाउंडेशनला नागरिकांनी दिली असता घटनेची माहिती मिळता सर्व कार्यकर्ते विमलाबाई बंडे यांच्या घराकडे धाव घेतली असून प्रत्यक्ष पाहणी केली व त्यांना आर्थिक मदतही दिली. त्यामुळे यावेळी गौतम पाटील, अक्षय नागरीकर, रोहन ननावरे, अमित मोदी, विलास मोहिनकर, प्रवीण मोदी हे उपस्थित होते. प्रतिनिधी मनोज गोरेसह AVB Majha, Chandrapur.